नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आज खूप दिवसांनी निघालेला आम्ही पोहायला. तर म्हणजे स्पेशल खाडीवरती वगैरे असं गेलं, स्पेशल पोहण्यासाठी असं गेलेलं नाही आणि आज निघालेलं आहे आम्ही खूप दिवसांनी पोहायला. तर आता सगळी वाडीतली पोरं आहेत आणि त्यांच्यासोबत जाणार आहे मस्त की गावाकडे. आपल्या ह्या कोकणात पोहण्याची मजा वेगळीच. आणि हे कडाक्याचं ऊन पडलेलं आहे सध्या, बघा कडाक्याचं ऊन आणि थंडगार पाणी फुल पॅक भरलेलं खाडीचं, आणि पोहण्याची मजा एक वेगळा आनंद, मजा एक वेगळीच असते. आणि हे बघा हे बैल आहे, यांची झुंजे लागली होती परवा, त्यांची व्हिडिओ टाकले मी यूट्यूबला. तर चला आता पोहायला जाऊया. पोरं आपल्या वाडीतली पोरं आहेत सगळी, आणि सगळी म्हणजे अर्धीच आहेत. आणि आता कोण कोण आहेत दाखवतो तुम्हाला पाठवून येतं सगळे. खापरेवाडीतली यंगस्टार पनू आहे, प्रथम आहे, अमर आहे, मने आहे, कुणाल आहे, श्रव राहुल आहे, आर्यन आहे, वेदांत भाई खूप दिवसांनी, आणि अत्तू आहे. आणि हा देवा, तू पण येतोस आहे? होय, तू पण येतोस आहे? बेकार आहेस मग. बारका बारका पोर पोहतात आमच्याकडे लहानापासून. आम्ही पण एवढं असताना ना, लहान असल्यापासून पोहायला शिकलो. कारण खाडीवर काय गपचूप पण आम्ही आहे ना तेव्हा लपून जायचं, लपून घरच्यांना समजायचं नाही, म्हणजे गपचूप पण जायचं लपून पोहायला आणि गपचूप लपून यायचं. आणि आमचं असं असायचं खरं तर एक पॅन्ट आहे ना आमची खाली खाडीवर काढून ठेवा, म्हणजे खाडीवरती ठेवायचं आम्ही तिकडं त्याच्या झाडावरती सुकायला टाकून ठेवायचं खाडीवरती. इकडून जायचं इकडून जायचं, ती पॅन्ट घालायची, ती पॅन्ट घातली आणि पोहायला जायचं, तिथं पोहायचं. परत ती पॅन्ट पिलून वगैरे सुकण्यासाठी त्या झाडावरती ठेवायची आणि घरात, म्हणजे घरी समजायचं नाही की आम्ही पोहतो बितो म्हणून. आणि जर घरात समजलं आम्ही पोहतो, लहान एवढा असताना म्हणजे पोहायला गेलो तो तुडवायचे आम्हाला, आईशी तुडवायच्या घरात. <laughs> असं आम्ही ते लहानपणीच्या आठवणी आहेत आणि शिकलेलं आहे. आता मण्याचे इथं आलेलं आहे आणि मण्याचं इथे मण्याच्या गाईचं वासरू, वासरू आहे की पाडा आहे रे? पाडा आहे. वा किती छान आहे.
म्हणे
गोंडस गोंडस गोंडस. सलाम भाई. अरे होय सलाम भाई. म्हणे खरवच नाही दिलंस, खरवच नाही दिलंस.
लात मारतो काय बघ.
बा गाई आणि पाड्याचं नाव काय?
लात मारतो काय बघ.
नाव काय म्हणे दिलं आहे?
नाव काय?
गुंडा.
मनू मनू मनुभाई.
चला ये, चला ये, लवकर चला.
मनुभाई, पाड्याचं नाव मनुभाई.
अभिनंदन मान्या, तुमच्याकडे आज अं, काय म्हणतात पाडा जन्माला आलाय. पार्टी बिटी कधी आहे मग?
पार्टी झाली त्याला.
काय म्हणतोस? पार्टी झाली. खाली आलेलं आहे मळ्यात, खाली खाडीवरती मस्त आहे की. जसं जसं पाण्याच्या जवळ जातोय तशी तशी पोहण्याची आतुरता वाढत जाते. पाणी भरतंय अजून आणि कडक पाणी भरलंय, अजून बाहेर नाही आलं, अजून पाणी भरपूर भरायचं आहे. पोरांनी आता उड्या टाकल्या नाही, आमच्या अंगाचे आग झाले, आता मी टाकणार आहे. मस्त भारी वाटतंय. पाणी कसलं भरलंय बघा, एक नंबर. या पोहायला सगळ्यांनी, भारी मजा येते. पाणी तर उंच आहे खूप, पाय लागणार नाही. दोन तीन फूट पाणी आहे खाली, गार थंडगार पाणी आहे आणि वरतून गरम सूर्य, भारी वाटतंय. तिकडे घेऊन जाऊया मोबाईल, आता पलीकडे न्यायचा आहे, पाणी इकडे आहे. तर एका हातानं जायचंय पोहत. चलो, पाणी मोठा आहे. तर आलेलं आहे आता पलीकडे, खाडी पार केलेली आहे आपली. ऐक, एकदा पोचलेला आहे, पकडलेला आहे. पाणी भारी भरलंय, मजा येते जरा या भरलेल्या फुल पाण्यात.
मागल्या धाव तुम्ही होतो तिथं जावा.
जावा. ते गेले आता. दगड टाकले. जा तिथं होतं तिथं जा. आम्ही इकडे मागं जा, मागं. चल बाबा जा.
पकडापकडी खेळतात, पकडापकडी.
Two versus two versus four.
कोणावर राज्य कोणावर हा कोणतरी इकडे आला खाली.
अमरनी पालणार आहेत, अमर आणि अत्तू. चौघ आहेत ते शिवायला आहेत.
चौघजण पकडणार,
हा.
याला पकडणार आहेत आता. भेटणार आहे तो, भेटणार आहे आता, भेटणार आहे, पकडणार त्याला.
स्क्वॉड वर्सेस डुओ.
कोण दोघं ते आतून इथे पळतात काय?
अत्तू आणि अमर पालणार आहेत, मग बाकी चौघ आहेत.
याला मधीच नेऊन ठेवली नाही बघा, एकटाच पोहतोय तिकडे.
एकदा बुचका लागला.
हा इकडे आजूबाजू तिथं फक्त छोट थोडंच कमी आहे, आजूबाजूला फुल भरलेलं पाणी आहे. काय डेअरिंग आहे बघा पोराची.
आणि अत्तर खुटीवर उभा राहिला आहे.
अबा उभा बघ कशावर आलाय ना.
आता मनीष भाऊ आता उलटी उडी मारणार आहे मस्त आहे की. येऊ दे, स्लो मोशन मध्ये दाखवतो नंतर. कडक रे. आता कुणालची बारी, कुणाल चल. नवीन उडीचा शोध आहे, चक्री उडी. कुणाल चक्री उडी टाकणार आहे. हे बाजूला बनू, उठ. हा घे चक्री उडी. चक्रीवादळ आलेला आहे.
खाली आहे कोणतरी.
कोण नाही हे खाली, कोण नाही ना?
प्रथम बाजूला हो.
हे खालून बाजूला लाव सगळ्यांनी. कोण नाही? हा घे सर चक्री उडी आता.
मन्या जायच्या याच्यात आहे बघ.
अरे अरे फिरलाच नाही तो. हे म्हणे हा बघ, ऐक, जंप करून गोल फिरा ना. इथूनच बघ, इथूनच अशी गोल फिरून मार, समजलं?
हम देखेंगे.
आता पनू येतोय, पनू जा, पनू जा, जा.
म्हणजे कशी टाकायची आहे?
चक्री उडी मग कानपड फोडीन आता सांगितलं मारतो.
शक्तिमान.
हा ही भिंगरी उडी मारणार नाही, चक्री उडी आता मने मारील. जा.
म्हणजे असं गोल गोल फिरायचं.
हा गोल गोल वरच्यावर फिरत राहा दोन तीन मिनिटं.
आता मी टाकतो.
हे वेदांत बाजलो. अरे घे टाक तू, चक्री टाक नाही तर बकरी टाक, पण टाक. अरे याचा पण डाव फसलेला आहे. हे घे घे, चल चल जा चल पटकन. आता हवेत हवेत उडी मारण्याचा प्रयत्न आहे. जर तू उडी उडी मारताना मने फोटो काढणार आहे माझा, असा तो प्रयत्न आहे पोस्टसाठी. तर जर व्हिडिओ फोटो जर परफेक्ट आला तर तो ब्लॉग मध्ये दाखवणार या क्लिपच्या पुढे. म्हणे बघ बरोबर आला पाहिजे, हवेतच आला पाहिजे.
आता दहीहंडी करतायत पोरं, पाण्यातली दहीहंडी. ए सुरुवात सुरुवात. अशा रीतीने राई खापरेवाडीचा गोविंदा पथक दहीहंडी करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि आता दहीहंडीला सुरुवात होत आहे. तर सर्व रसिक प्रेक्षकांनी याची नोंद घ्यावी. वरती दुसरा थर लावतायत, दुसरा थर लागलेला आहे. अशा रीतीने दुसरा थर लागलाय, दुसरा थर लागलाय, लागतोय लागतोय आणि ते काय चढताच येत नाही प्रथमला. आता परत परत दुसरा प्रयत्न, दुसरा प्रयत्न बघूया सफळ होतोय काय. या अमर खाली बसून राहा, दुसरा वरती चढल्याचे उठायचं नसतं वरती. हे वेदांती आहे,
हे दोनच चढ आणि तिसरा वर, तिसऱ्यावर वर चढला. तिसरा राहुल, राहुल तिकडे जाऊ. राहुल इथे ये, इथे इथे ये, माझ्या इथे ये.
आता दुसरा थर लागलेला आहे.
एक माझ्या खांद्यावर दे आणि एक तिकडे टाक, एक तिकडे टाक.
हे आता हे आता चढवा वरती. हे थांब, हे या तू उठू नकोस, खाली बसून राहा. हा
राहुल तू इकडे जो. अरे देवा नीट चढव.
हे थांब देवा, खाली बस आधी. हे थांबा, हे आधी उडी मारू नको. आला खाली. हे थांब, हे थांब, हे तुला चढवा, हे परत चढवा, हे परत चढ. आहे ग तो आला. यांची दहीहंडी काय सफल होत नाही आहे. तर पुन्हा सुरुवात झालेली आहे. हे नको अमर, त्यांना स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहू दे. हा अशा रीते हे सर्व आहे.
तू नका कोणी देवा फिर देवा
नाही जमणार तू. हे उठ सिद्धेश उठ. यांची काय दहीहंडी होत नाही आहे, दहीहंडी सफल होत नाही यांची. आपण पलीकडे जाऊया गपचूप.
जा शिवायच्या पुलावर. जरा ये आर्यन, ये आर्यन.
अरे काय काय करणार लगे देवा किती राबून होता.
कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है.
हाँ अच्छा लग रहा है.
दोघं पडलं माझं
मी मोबाईल ठेवून आलो तिकडनं. मोबाईल ठेवून येऊया आपण.
रे ऐकते.
हा मार मार. तर चला मोबाईल ठेवायला. वट फिरलाय आता, पाणी खाली यायला लागलंय. माझ्यावर राज्य आहे ते सगळं पडणार आहे ना, त्यांना शिवायला चाललोय मी आता. चला गेम खेळूया पाण्यात.
दर्शन आता शिवाय चाललाय त्यांना, ते बघा ते बसलेले आहेत समोर. ते बघा. अरे निवडी टाकले, पाण्यातून गेला तो बघा.
कोणाला पकडलाय? कोणाला?
मिलाला म्हणे आता मिलाला.
मध्ये भेटला.
गायब मिलाला. दोन साईडनी घेरलेला याला. पलाला. हा हे काय इकडं?
पोहायला आलेला होता आणि आता हे भारे घेऊन चाललेला आहे घरात. तर मल्यात ती माणसं कापीत होती तिथे खाली, तिथनं पो पोहून झालं आता आमचं. आता भारं घेऊन जाताना घरात जाताना असं रिकामीच जाणार आहे, तर भारं घेऊन जाऊया. ठीक आहे चल, इथून नको तिकडून चल. आता पोहून वगैरे आपण घरी आलेलो आहे आणि आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. खूप दिवसांनी पोहायला गेलेलो होतो, कधीतरी अशी मजा मस्ती झाली पाहिजे. तर भारी वाटतं ह्या उन्हातून थंडगार पाण्यात जाऊन पोहण्याची आणि ह्या गावाकडे पोहण्याची मजा ही वेगळीच असते. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात गावाकडील पोहण्याची मजा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.